श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना म्हणतीये, मुनींनो, ज्या वाणीने अधोक्षज भगवंतांसंबंधी बोलले जात नाही ती वाणी निरर्थक आणि सारहीन आहे. जी वाणी भगवंताच्या गुणांनी परिपूर्ण असती तीच परमपावन, तीच मंगलमय आणि तीच सत्य आहे. ज्या वचनाने भगवंताच्या परमपवित्र यशाचं गायन होतं तेच रमणीय, आवडणारं व नवनवीन मानावं. तेच नेहमी मनाला परमानंदाची अनुभूती देत राहतं आणि तेच माणसाचा सगळा शोक सागर आटवून टाकतं. जी वाणी भगवान श्रीकृष्णांच्या जगाला पवित्र करणाऱ्या यशाचं कधीच गायन करीत नाही ती वाणी साहित्य गुणांनी परिपूर्ण असली तरी कावळ्यांसारख्या माणसांनाच आवडणारी आहे, ज्ञान्यांना ती आवडत नाही. कारण निर्मळ हृदयाचे साधुजन जिथे भगवंत असतात तिथेच निवास करतात. या उलट ज्या वाणीत साहित्यदृष्ट्या दोष आहे परंतु जिच्या प्रत्येक श्लोकामध्ये भगवंताची सुयश सूचक नावे गुंफलेली असतात ती वाणी लोकांच्या सर्व पापांचा नाश करते. सत्पुरुष अशाच वाणीचे श्रवण, गायन आणि कीर्तन करीत असतात. निर्मल ब्रह्मज्ञान जर भगवंताच्या भक्तिविरहित असेल तर ते मुळीच शोभत नाही. जे कर्म भगवंतांना अर्पण केलेले नसते किंवा भगवंताला अर्पण केल्या जात नाही ते कितीही श्रेष्ठ प्रतीचं असलं तरी नेहमी अमंगलच आहे. ते सुंदर कसं असू शकेल ज्याच्यात भगवंत नाही? वर्ण आणि आश्रम यानुसार आचरण, तपश्चर्या आणि अध्ययन यांच्यासाठी जे अपरंपार परिश्रम केले जातात त्यांचं फळ म्हणजे फक्त यश किंवा संपत्तीची प्राप्ती. पण भगवंताच्या गुणांचं श्रवण, कीर्तन आदी मात्र त्यांच्या श्रीचरण कमलांची स्मृती कधीच नाहीशी करत नाही. भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांची नित्य राहणारी स्मृती सगळं अमंगल नष्ट करती. मुनींनो, परमशांती देती, अंतःकरण शुद्ध करती, भगवंताची भक्ती निर्माण करती आणि वैराग्ययुक्त असं भगवंताच्या स्वरूपाचं ज्ञान देऊन साक्षात्कारापर्यंत नेऊन सोडती. ती म्हणजे भगवंताच्या चरणकमलांची स्मृती. हे ऋषींनो, आपण सर्वजण अत्यंत भाग्यवान आहात, कारण आपण नेहमीच आपल्या हृदयामध्ये सर्वात्मा, सर्वशक्तिमान, आदिदेव अशा भगवान नारायणांची स्थापना करून त्यांचं भजन करत असतो. ज्यावेळी राजर्षी परीक्षित अन्नपाण्याचा त्याग करून मोठमोठ्या ऋषींनी भरलेल्या सभेमध्ये शुकदेव महाराजांच्या तोंडून श्रीमद भागवताची कथा ऐकत होता ना, त्यावेळी मीही तिथे बसून श्रवण करत होतो. बघा मंडळी, ज्या वेळेला भगवान व्यास महर्षींनी सांगितलेली कथा शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगत होते तेव्हा सुतांची स्वारी तिथे उपस्थित होती. शौनकादिक ऋषींनो, ज्यांची प्रत्येक लीला श्रवण कीर्तन करण्याजोगी आहे त्या भगवान वासुदेवांचे महात्म्य मी तुम्हाला सांगितलं. ते सर्व अशुभ वासना नष्ट करणारं आहे. जो मनुष्य एकाग्र चित्ताने एक प्रहर किंवा एक क्षणभर का होईना हे ऐकवतो आणि जो श्रद्धेने याचं वाचन करतो तो स्वतःला खात्रीने पवित्र करून घेत असतो. जो मनुष्य द्वादशी किंवा एकादशीच्या दिवशी याचं श्रवण करतो तो दीर्घायुषी होतो आणि जो संयमपूर्वक निराहार राहून याचा पाठ करतो तो पापरहित होतो. जो मनुष्य अंतःकरण ताब्यात ठेवून उपवास करून पुष्कर, मथुरा किंवा द्वारका नगरीत या पुराण संहितेचा पाठ करतो तो भयापासून मुक्त होतो. जो मनुष्य याचं श्रवण किंवा उच्चारण करतो त्याच्या त्या संकीर्तनाने देवता, मुनी, सिद्ध, पितृगण, मनु, राजे संतुष्ट होतात आणि त्याच्या मनकामना पूर्ण करतात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद पाठ केल्याने ब्राह्मणाला मध, तूप, दूध, नद्या म्हणजे सर्व प्रकारची समृद्धी प्राप्त होते. तेच फळ श्रीमद भागवताच्या पाठाने सुद्धा मिळते. जो ब्राह्मण संयमपूर्वक पुराण संहितेचं अध्ययन करतो त्याला स्वतः भगवंतांनी वर्णन केलेल्या परमधामाची प्राप्ती होती. या संहितेच्या अध्ययनाने ब्राह्मणाला प्रज्ञा प्राप्त होते. क्षत्रियाला समुद्रपर्यंतच्या भूमंडळाचं राज्य प्राप्त होतं. वैश्याला कुबेरासारखी संपत्ती आणि क्षुद्राची सर्व पापांपासून सुटका होती. सर्वांचे स्वामी आणि कलियुगातील पापांचे ढीग उद्ध्वस्त करणारे जे भगवान श्रीहरी, त्यांचे वर्णन करणारी पुराण पुष्कळ आहेत, पण त्या सर्वांमध्ये सगळीकडे भगवंताचे वर्णन आढळत नाही. यामध्ये मात्र प्रत्येक कथा प्रसंगामध्ये पदोपदी सर्व स्वरूप भगवंताचे वर्णन केले आहे, जे जन्म मृत्यू आदी विकारांनी रहित, देश काळ आदी मर्यादांपासून मुक्त, तसंच स्वतः आत्मतत्व सुद्धा आहेत. जगाची उत्पत्ती स्थिती प्रलय करणाऱ्या शक्तीसुद्धा ज्यांचं स्वरूप आहे. ब्रह्मदेव, शंकर, इंद्र, लोकपाल सुद्धा ज्यांची किंचितशी सुद्धा स्तुती करणं जाणत नाही त्या परमात्म्याला मी नमस्कार करतो. ज्यांनी आपल्या स्वरूपातच प्रकृती आदी 9 शक्तींचा संकल्प करून या चराचर जगाची उत्पत्ती केली आहे आणि जे तिचे अधिष्ठानही आहेत, तसंच ज्यांचे परमपद फक्त अनुभूती स्वरूप आहे त्या सनातन देवाधिदेव भगवंतांना सुद्धा माझा नमस्कार. श्री शुकदेव आत्मानंदामध्ये निमग्न असल्यामुळे त्यांची भेददृष्टी संपूर्णपणे नाहीशी झाली होती. तरीसुद्धा श्यामसुंदरांच्या मनोहर लीलांनी त्यांना आपल्याकडे आकर्षित करून घेतलं. म्हणूनच त्यांनी सुद्धा जगातील प्राण्यांवर कृपा करण्यासाठी भगवत तत्व प्रकाशित करणाऱ्या या महापुराणाचा विस्तार केलाय. त्याच सर्व पापहारी व्यासनंदन शुकदेवांना सुद्धा मी नमस्कार करतो. सूत म्हणतात, यं ब्रह्मा वरुणेंद्र रुद्रमरुतः स्तुन्वन्ति देवैस्तवैर वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तन्न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. सूत म्हणतात, ब्रह्मदेव, वरुण, इंद्र, रुद्र आणि मरुद्गण दिव्य स्तोत्रांनी ज्याची स्तुती करतात, सामगायन करणारे ऋषी अंग पद क्रम तसंच उपनिषदांसह वेदांच्याद्वारे ज्याचं गायन करतात, योगी ध्यानाच्या वेळी निश्चल झालेल्या मनाने ज्यांचं दर्शन घेतात आणि देव दैत्यसुद्धा ज्यांचं स्वरूप जाणू शकत नाही त्या स्वयंप्रकाश परमात्म्याला नमस्कार असो. ज्यावेळी भगवंतांनी कच्छरूप धारण केलेलं होतं आणि त्यांच्या पाठीवर मोठा मंदराचल रवीसारखा फिरत होता, त्यावेळी मंदराचलाच्या पहाडांच्या टोकांनी खाजविल्यामुळे ज्यांना झोप आली त्याच वेळेचे त्यांचे श्वासरूप वायू तुमचे रक्षण करोत. त्यावेळी त्या श्वासाच्या वायूमुळे जी समुद्राच्या पाण्यात खळबळ माजली त्या संस्कारांच्या खुणा आजही शिल्लक आहेत. त्यामुळेच समुद्राच्या पाण्याची जी सतत किनाऱ्यांवर लाटांच्या रूपाने ये जा चालू झाली ती अजूनही थांबत नाही.
श्रोते हो, सूत म्हणतात, आता पुराणांची वेगवेगळी श्लोकसंख्या, त्यांची बेरीज, श्रीमद भागवताचा प्रतिपाद्य विषय आणि त्यांचा हेतू, हा ग्रंथ दान देण्याची पद्धत, दान आणि पठन करण्याचा महिमा सुद्धा तुला सांगतो. ब्रह्मपुराणात 10,000, पद्मपुराणात 55,000, श्री विष्णू पुराणात 23,000 आणि शिवपुराणात 24,000 श्लोक आहेत. श्रीमद भागवतामध्ये 18,000, नारद पुराणात 25,000, मार्कंडेय पुराणात 9,000 तसंच अग्निपुराणात 15,000 श्लोक आहेत. भविष्य पुराणाची श्लोक संख्या 14,500, ब्रह्मवैवर्ताची 18,000, लिंग पुराणाची 11,000, वराह पुराणाची 24,000, स्कंद पुराणाची 81,100 आणि वामन पुराणाची 10,000 श्लोकसंख्या आहे. कूर्म पुराण हे 17,000 श्लोकांचं आणि मत्स्य पुराण 14,000 श्लोकांचं आहे. गरुड पुराणामध्ये 19,000 श्लोक, ब्रह्मांड पुराणात 12,000 श्लोक. अशा प्रकारे सर्व पुराणांची श्लोकसंख्या एकूण 4 लक्ष आहे. त्यापैकी श्रीमद भागवत 18,000 श्लोकांचं आहे. भगवान विष्णूंनी पूर्वी आपल्या नाभिकमळात असलेल्या संसारापासून भयभीत झालेल्या ब्रह्मदेवाला त्याच्यावर कृपा करून हे सगळं सांगितलं. याच्या सुरुवातीला, मध्ये आणि शेवटी वैराग्य उत्पन्न करणाऱ्या पुष्कळ कथा आहेत. भगवान श्रीहरींच्या ज्या लीला कथा या महापुराणात आहे त्या अमृत स्वरूप असून सत्पुरुष आणि देवांनाही आनंद देणारे आहेत. सर्व वेदांताचे सार म्हणजे ब्रह्म आणि आत्म्याची एकतारूप अद्वितीय सद्वस्तू प्रतिपादन करणं, त्याचं फळ म्हणजे मोक्ष. श्रीमद भागवताचाही विषय मोक्षच आहे. जो पुरुष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी श्रीमद भागवताचं सुवर्ण सिंहासनासह दान करतो त्याला परमगती प्राप्त होती. जोपर्यंत सर्वश्रेष्ठ श्रीमद भागवत महापुराणाचं दर्शन होत नाही तोपर्यंत संतांच्या सभेमध्ये दुसरी पुराणं शोभून दिसतात. हे श्रीमद भागवत सर्व वेदांताचं सार आहे. या रसामृताचे पान करून जो तृप्त झाला तो दुसऱ्या कोणत्याही पुराणात रमत नाही. जशी नद्यांमध्ये गंगा, देवतांमध्ये विष्णू, वैष्णवांमध्ये शंकर सर्वश्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे पुराणांमध्ये श्रीमद भागवत कथा श्रेष्ठ आहे. श्रीमद्भागवतं पुराणममलं यद्वैष्णवानां प्रियं यस्मिन् पारमहंस्यमेकममलं ज्ञानं परं गीयते तत्र ज्ञानविरागभक्तिसहितं नैष्कर्म्यमाविष्कृतं तच्छृण्वन् विपठन विचारणपरो भक्त्या विमुच्ये नरः. गोपाल कृष्ण भगवान की जय. हे श्रेष्ठ ऋषींनो, सर्व क्षेत्रांमध्ये जशी काशी त्याप्रमाणे सर्व पुराणांमध्ये श्रीमद भागवत पुराण. श्रीमद भागवत हे सर्व दृष्टींनी निर्दोष पुराण आहे. वैष्णवांना हे अत्यंत प्रिय आहे. या पुराणामध्ये जीवनमुक्त परमहंसाच्या अद्वितीय तसेच मायेपासून पूर्णतः अलिप्त अशा ज्ञानाचं संपूर्ण वर्णन केलंय. निवृत्ती ही ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांनी युक्त अशी आहे. या ग्रंथात सर्व कर्मांपासून आत्यंतिक निवृत्ती ही ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांनी युक्त आहे. जो याचं भक्तीने श्रवण, पठन, मनन करतो तो मुक्त होतो. हा अजोड ज्ञानरूप दिवा सर्वप्रथम ज्यांनी ब्रह्मदेवासाठी प्रकाशित केला, नंतर ज्यांनी ब्रह्मदेवाच्या रूपाने नारदांना, पुढे नारदांच्या रूपाने व्यासांना, नंतर ज्यांनी व्यास रूपाने योगींद्र शुकदेव आणि शुकदेवांच्या रूपाने दयाळू होऊन परीक्षितीला उपदेश केला, त्या परमशुद्ध मायामलापासून रहित, शोकरहित, अविनाशी परम सत्य स्वरूप परमेश्वराचे आपण ध्यान करूया. आम्ही त्या सर्व साक्षी भगवान वासुदेवांना नमस्कार करतो, ज्यांनी कृपा करून मोक्षाभिलाषी ब्रह्मदेवांना याचा उपदेश केला. नमस्तस्मै भगवते वासुदेवाय साक्षिणे य इदं कृपया कस्मै व्याचचक्षे मुमुक्षवे. योगेंद्राय नमस्तस्मै शुकाय ब्रह्मरूपिणे संसार सर्पदंष्ट्रं यो विष्णुरात ममुमूचत. हे देवाधिदेव प्रभो, त्या योगीराज ब्रह्मस्वरूप श्री शुकदेवांना नमस्कार असो, ज्यांनी हे महापुराण ऐकून संसार सर्पाने दंश केलेल्या परीक्षितीला मुक्त केलं. हे देवाधिदेवा प्रभो, भवे भवे यथा भक्ती पादयोस्तव जायते, ज्या अर्थी आपणच आमचे पालन करते आहात, म्हणूनच आपणच आता आमच्यावर अशी कृपा करा की तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वन्नो यतः प्रभो. प्रत्येक जन्मात आपल्या चरण कमलांवरतीच आमची भक्ती राहो. श्रोते हो, आता श्रीमद भागवत ग्रंथाच्या 18,000 श्लोकांमधला शेवटचा श्लोक आपण, मी म्हणतो, आपण माझ्या मागे म्हणा. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तन्नमामि हरिप्रियम तन्नमामि हरिप्रियम तन्नमामि हरिप्रियम. गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्या भगवंताच्या नामांचे संकीर्तन सर्व पाप सर्वथैव नष्ट करतं आणि ज्या भगवंताच्या चरणांना केलेले वंदन सर्व प्रकारची दुःख नाहीशी करतं, त्यास परमतत्वस्वरूप श्रीहरींना नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्त्र्यायां परमहंस्यां संहितायां द्वादशस्कन्धे त्रयोदशोऽध्यायः. तत्सत्कृष्णार्पणमस्तु. श्रोते हो, अशा प्रकारे आजपर्यंत श्रीमद् भागवत ग्रंथ कथा सार रूपाने आपण श्रवण केला. निश्चितच भगवंतांनी आपली ही सेवा रुजू करून घ्यावी अशी आपण भगवंतांना प्रार्थना करू. आणि श्रोते हो, आज आपण या श्रीमद् भागवत कथेला, या संहितेतल्या अर्थाला आज पूर्ण विराम देऊ. अजून या भागवत ग्रंथाचे स्कंद पुराणामध्ये आलेले महात्म्याचे 4 भाग उद्यापासून प्रसारित होणारच, पण आज आपला हा श्रीमद् भागवत ग्रंथ मूळ संहिता जिथे संपली तिथे आपण आज संपवतोय. उद्यापासून 4 दिवस आपण आणखीन भागवत महात्म्याचे 4 अध्याय जे स्कंद पुराणामध्ये आलेत त्यांचं श्रवण करणारच आहोत. आणि हे श्रवण झालं की लवकरच श्रीमद देवी भागवत ग्रंथ आपल्या सगळ्या श्रोत्यांना ऐकवायची इच्छा आहे. भगवतीने तो आमच्याकडनं पूर्ण करून घ्यावा एवढी भगवतीची भगवंताच्या चरणाशी आणि सर्व श्रोत्यांच्या चरणाशी प्रार्थना करतो आणि आज इथे थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.